हाय, आज ना सकाळी सकाळी भरपूर कामं आटपून घेतलीत. काय होतं, कामं कामं करत राहते आणि मग जी माझी कामं असतात, जी मला आवडतात, ज्या कामांमुळे मला आनंद मिळतो ना, तीच कामं करायला वेळ मिळत नाही. म्हणून आज सर्व कामं पटपट आटोपली आणि आता खरं तर मला आवडीच्या कामांना सुरुवात करायची होती, पण त्याआधी मस्त एक आवळा घेतला आणि तो खात खात जे आहे गार्डन कोणकोणती कामं मला करायची आहेत ते बघितलं. सो बरेच दिवस झाले झाडांमध्ये ना फर्टिलायझर वगैरे टाकले नव्हतेच. सो NPK DAP वगैरे घेऊन आली गार्डनमध्ये. आता फर्टिलायझर देण्याआधी मी काय करत असते, झाडांमधली माती छान मोकळी करून घेते. माती मोकळी करून घेतली ना की झाडांमध्ये हवा खेळती राहते आणि आपण झाडांना जे काही देतो, पाणी, खतं वगैरे वगैरे, ते झाडाच्या प्रत्येक मुळापर्यंत पोहोचते. आणि त्यानंतर ना हे काही डेकोर आयटम्स आहेत जे मी स्वतः बनवलेले आहेत, ते मला क्लीन करायचे होते. एरवी नेहमी जे आहे त्यावरनं कपडा फिरत असतो, पण आज ना मस्त असं निवांत बसून खूप अगदी व्यवस्थित ते स्वच्छ केलेत. मला ना नवीन नवीन गोष्टी शिकायला फार आवडतात, म्हणून ना मी मिशोवरनं हे काही स्टोन म्हणा किंवा हा ग्लू आणि सोबत लेसेस वगैरे बोलवल्या होत्या आणि त्याचा उपयोग करून इथे मंगळसूत्र आणि कानातले वगैरे बनवायचा माझा प्रयत्न चाललेला आहे. आणि इतके छान बनलेत ना की ते पाहून तर खरं तर आधी माझाच विश्वास बसला नाही की हे मीच बनवलेत. बघा, हे छोटे छोटे टॉप्स बनवलेत मी आज. त्यानंतर हे मंगळसूत्रही बनवलं आणि सोबत हे मोठ्या साईजचे कानातले सुद्धा इतके सुंदर दिसत होते की काय सांगू. आणि स्वतःच्या हाताने बनवलेली वस्तू मग ती कशीही असो, तिच्यापासून आपल्याला दोन गोष्टी मात्र मिळतात, तो म्हणजे भरपूर आनंद आणि एक वेगळ्याच लेवलचा कॉन्फिडन्स. बाय.